नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बारावी बोर्ड परीक्षेची आपण तयारी करतोय आणि त्या परीक्षेच्या तयारीमध्ये आज प्रकरण क्रमांक तीन एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या आहेत, त्यामध्ये मानवतावादी ज्या समस्या आहेत त्यांच्या संदर्भातलं हे तिसरं प्रकरण अभ्यासाला घेतलं आहे. आणि या प्रकरणावरती आत्तापर्यंत कशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेले आणि कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे या संदर्भातला अभ्यास करण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ तयार करतोय. इयत्ता बारावी राज्यशास्त्र या विषयातल्या प्रकरणानुसार आणि प्रश्नांनुसार महत्त्वाचे प्रश्न विका विचारात घेतोय. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे प्रकरण क्रमांक तीन हे बोर्ड परीक्षेमध्ये वीस ते एकोणावीस मार्कसाठी विचारलं जाणारं प्रकरण आहे. मग ह्या संदर्भात विचार केला तर आत्तापर्यंत ज्या काही बोर्डाच्या प्रश्नपत्रिका झाल्या आहे त्याचा थोडासा अभ्यास केला आपण, म्हणजे ऑक्टोबर एकवीस, फेब्रुवारी दोन हजार बावीस, जुलै दोन हजार बावीस, फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि जुलै दोन हजार तेवीस, तर अशा आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले प्रश्न जर तुम्ही व्यवस्थित पाहिले तर आपल्या लक्षात येईल की ह्या प्रकरणावरती आत्तापर्यंत ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये पर्याय निवडा, जोड्या, चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा, संकल्पना स्पष्ट करा, गटात न बसणारे शब्द असे एक मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारले गेलेले होते. चुकी बरोबर सकारण स्पष्ट करा, सहसंबंध पूर्ण करा आणि दीर्घोत्तरी एक दहा मार्काचा जो प्रश्न आहे तो या प्रकरणावरती येऊन गेलेला आहे. म्हणजे दहा मार्काचे प्रश्न आहे, सहसंबंधांचे प्रश्न आहे, चुकी बरोबरच्या संदर्भातले प्रश्न आहेत. त्यानंतर मार्च दोन हजार बावीसमध्ये जर आपण विचार केला तर योग्य पर्याय निवडा, चुकीची जोडी दुरुस्त करा, योग्य कारण निवडा, संकल्पना च्या संदर्भातला प्रश्न, समर्पक संकल्पना, एक मार्काचे हे प्रश्न, तर चुकीबरोबर सहसंबंध, स्वमत आणि ऐंशी ते शंभर शब्दातला दीर्घोत्तरी प्रश्नांचा देखील ह्या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यानंतर जुलै दोन हजार बावीसचा जर विचार केला तर त्यामध्ये देखील योग्य पर्याय निवडा, जोडी निवडा, दुरुस्त करा, कारण निवडा, गटातनं बसणार शब्द असे एक मार्काचे प्रश्न. त्यानंतर चुकीबरोबर सहसंबंध, स्वमत, ऐंशी ते शंभर शब्दातले दीर्घोत्तरी प्रश्न हेही प्रश्न विचारण्यात आलेले होते. मार्च तेवीसमध्येही योग्य पर्याय निवडा, चुकीची जोडी दुरुस्त, संकल्पना, त्यानंतर चुकीबरोबर सहसंबंध, स्वमत, ऐंशी ते शंभर शब्दातले प्रश्न, तर हेही आपल्याला या ठिकाणी विचारले गेलेले पाहायला मिळते. त्यानंतर जुलै तेवीसमध्ये योग्य पर्याय निवडा, चुकीची जोडी दुरुस्त करा, योग्य कारण निवडा, समर्पक संकल्पनावरती तर दोन प्रश्न या ठिकाणी दिसत आहे. चुकीबरोबर सहसंबंध, स्वमत, ऐंशी ते शंभर शब्दातला प्रश्न, तर अशा प्रकारचे प्रश्न मित्रांनो ह्या ठिकाणी विचारले गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मग आपल्याला त्या संदर्भातल्या प्रश्नांचा विचार करणं गरजेचं आहे. जसं चुकीबरोबर विचारले गेलेले आहेत, सहसंबंध विचारले गेलेले आहेत, दीर्घोत्तरीमध्ये एक प्रश्न या प्रकरणावरती येतोय, स्वमतचे देखील प्रश्न महत्त्वाचे आहेत. तर मग आपल्याला त्या पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर चला पाहूयात आपण सुरुवात करतो चुकी बरोबरपासून. चुकी बरोबरचे कोणते प्रश्न ह्या प्रकरणावरती महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. हा प्रश्न तर मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न. आत्तापर्यंत चार वेळा चार परीक्षा म्हणजे पाच आत्तापर्यंत पेपर झालेले आहेत, त्या पाचमध्ये चार वेळा हा प्रश्न repeat and repeat and repeat वेळा चार वेळा विचारण्यात गेला. त्यानंतर नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आलेली होती. त्यानंतर आहे हवामान बदलाचे एक प्रमुख कारण हरितगृह वायूंचे उत्सर्जन हे आहे. चुकीबरोबर अर्धे ओळखायचे आणि त्याची कारणं द्यायची आहेत. चौथा आहे भारताच्या अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण म्हणजे औद्योगिकीकरण होय. आणि एक पाचवा प्रश्न आहे, भारतातील दारिद्र्य निर्मूलनाचे कार्यक्रम बहुधा ग्रामीण दारिद्र्याशी निगडीत राहिलेले आहेत किंवा त्या भागाशी संबंधित आहेत. तर अशा प्रकारे काही चुकीबरोबरची विधान आहेत, त्यांचा अभ्यास करून ठेवा, त्याच्यावरती प्रश्न विचारले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर आहे सहसंबंध स्पष्ट करायचा तीन मार्काचा जो प्रश्न आहे, तर यामध्ये गरिबी आणि स्त्रिया, त्यानंतर महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास हे देखील महत्त्वाचे प्रश्न आहेत की ज्याच्यावरती प्रश्न विचारले गेले. त्यानंतर भारतीय समाज आणि स्त्री पुरुष विषमता यांचाही अभ्यास महत्त्वाचा आहे. बोर्डाला आत्तापर्यंत यावरती क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. त्यानंतर चौथा स्टॉकहोम परिषद आणि पर्यावरण संरक्षण, ह्या ज्या पर्यावरणाच्या संदर्भातल्या परिषदा आहेत तर त्यांचाही एकदा अभ्यास करून घ्या, कारण कुठली एखादी परिषद देऊन त्याच्यासमोर पर्यावरण संरक्षण म्हणून प्रश्न विचारला जाऊ शकतो. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे स्वमत लिहा, चार मार्काचा प्रश्न आहे. स्वमतचा देखील प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. पहिला प्रश्न आहे, प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनेची गरज आहे. त्यानंतर दोन, पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. तीन, पर्यावरण ऱ्हासातून अनेक समस्या उद्भवतील. ऑलरेडी हे प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यामुळे यांचा अभ्यास करून ठेवा. फारसे काही प्रश्न नाही आहेत त्याच्यामध्ये, पण तुम्हाला हे प्रश्न करावे लागतील.
यानंतर आहे दीर्घोत्तरी प्रश्न पाच गुणांचे. यामध्ये पहिला, महिला सक्षमीकरणासाठी करण्यात आलेल्या उपाययोजना स्पष्ट करा. महिला सक्षमीकरणासाठी करण्यात आलेल्या उपाययोजना. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, आर्थिक सुधारणा काळातील आर्थिक विकासाचे धोरण स्पष्ट करा. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर पर्यावरणाशी निगडीत महत्त्वाच्या समस्या स्पष्ट करा. पाहून ठेवा पर्यावरणाच्या संबंधात कोणकोणत्या समस्या देण्यात आलेल्या आहेत प्रकरणामध्ये. हरित क्रांती म्हणजे काय, ही एक महत्त्वाची संकल्पना आहे, ही ही विचारात घ्या, अभ्यासून ठेवा. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा शेवटचा प्रश्न दीर्घोत्तरी जो शंभर एकशे पन्नास ते दोनशे शब्दांपर्यंत त्याचं उत्तर लिहायचं असतं. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, गरिबी आणि विकास हा खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करायचा आहे. मुद्दे दिले जातात आपल्याला दहा मार्काच्या प्रश्नामध्ये. त्यामध्ये मुद्दे आहेत पारंपरिक दृष्टिकोन, अपारंपरिक दृष्टिकोन, त्यानंतर क आत्मनिर्भरता, ड आधुनिकीकरण, ई समाजवादी पद्धत. तर या मुद्द्यांच्या आधारे गरिबी आणि विकास यांचे स्पष्टीकरण करायचं आहे. प्रश्न करून ठेवा. दोनच प्रश्न ह्या प्रकरणात दीर्घोत्तरीसाठी मोठे क्वेश्चन दिसत आहेत. त्यामध्ये गरिबी आणि विकासावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. जर दहा मार्काचा प्रश्न आला तर या वेळेस भारतातील महिलांच्या स्थितीचे विवरण हा एक प्रश्न विचारायचा राहून गेलेला आहे, तर तो प्रश्न येण्याची शक्यता आहे. यामध्ये आर्थिक असमानता, तस्करी व शोषण, साक्षरतेचे प्रमाण आणि राजकीय प्रतिनिधित्व असे मुद्दे आहेत महिलांच्या स्थितीच्या संदर्भातले, तर त्याचा अभ्यास आपल्याला करा. आणि आणखी एक प्रश्न आहे जो म्हणजे पर्यावरणाच्या संदर्भात ज्या परिषदा आहेत तर त्या परिषदांची नावं देऊन देखील तुम्हाला स्पष्टीकरण करायला सांगितले जाऊ शकतात. तर त्याचा अभ्यास करून ठेवा. मला वाटतं तो फारसा तो लास्ट ऑप्शन आहे तो प्रश्न विचारण्याचा. तर असे एक दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.